स्वसंरक्षणामुळे जो एन्काउंटर आमच्या पोलिसांनी केला, त्याचं समर्थन करण्यापेक्षा त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्या मंडळींना मिरच्या झोंबलेल्या आहेत. त्या नराधमाच्या ची बाजू ही पूर्ण बेशरम लोकांची टोळी मोकळ्या पद्धतीने घेते. त्यांच्या डोक्यामध्ये आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा द्वेष एवढा नसानसामध्ये भरला आहे की त्यांना आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मिळालेला न्याय, सुरक्षतेची भावना ह्यापेक्षा मोठा देवेंद्रजींच्यावर असलेला द्वेष हा त्यांना मोठा वाटतोय. हो, आमचे देवाभाऊ आहेत सिंघम, कारण का आज आमच्या राज्यातली माता भगिनी आमचे देवाभाऊ गृहमंत्री असल्यामुळे ते सुरक्षित महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात. माता भगिनींना माहिती आहे की त्यांच्याकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर देवाभाऊ त्यांना जागेवर ठेवणार नाही, अशा पद्धतीची भावना राज्यातल्या माता भगिनींची तयार झालेली आहे. आणि म्हणूनच हा संजय राजाराम राऊत सकाळी उठून झाकण झुल्यासारखा बडबड करत होता. आता बलात्कारांच्या बद्दल, महिला अत्याचाराबद्दल कोणी बोलावं ह्याची काहीतरी चौकट असली पाहिजे. ज्या संजय राजाराम राऊतवर आज पण डॉक्टर स्वप्ना पाटकरच्या छळण्याचा आरोप आहे, धमकवण्याचा आरोप आहे, तिच्या घरावर दारूचे बॉटल मारले अशी व्यथा तिने व्यक्त केलेली आहे. त्यांनी महिला अत्याचाराबद्दल आणि बलात्काराबद्दल बोलू नये.